I P L दोन हजार चोवीस मध्ये मुंबई इंडियन्सची सुरुवात खराब झालेली आहे. मुंबईला पहिल्या तीन सामन्यांमध्ये पराभव पत्करावा लागलाय. गुजरात टायटन्स, सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्सनं मुंबई इंडियन्सचा पराभव केलाय. या पराभवानंतर हार्दिक पंड्या याच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त केली जातीये. मुंबई इंडियन्सनं पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रोहित शर्मा याला कर्णधार पदावरून काढून हार्दिक पंड्या याला कर्णधार केलं होतं. मुंबईच्या सलग तीन सामन्यात झालेल्या पराभवामुळे संघ व्यवस्थापनाच्या या निर्णयावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरम्यान नीता अंबानी यांनी रोहित शर्मा याला पुन्हा कर्णधारपदाची ऑफर दिल्याची बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. परंतु रोहित शर्मा यांनी ही ऑफर नाकारत सडेतोड उत्तर दिलंय. मीडिया रिपोर्टनुसार नीता अंबानी यांनी रोहित शर्मा याला ऑफर दिल्यानंतर रोहितनं स्पष्टपणे नकार दिलाय. तसंच I P एलचा हा सीझन संपल्यावर मुंबईकडून खेळणार नसल्याचं नीता अंबानी यांना सांगितलंय. यामुळे I P L दोन हजार पंचवीस मध्ये रोहित शर्मा नवीन संघाकडून खेळण्याची शक्यता आहे. रोहित शर्मानं दोन हजार अकरा मध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळण्यास सुरुवात केली होती. त्याच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सच्या संघानं पाच वेळा विजेतेपद मिळवलं. परंतु यावर्षी रोहित शर्माचे कर्णधारपद अचानक काढून घेण्यात आलं. मुंबईच्या या निर्णयावर सोशल मीडियावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. मुंबई इंडियन्सच्या अनेक समर्थकांनी रोहित शर्माला पाठिंबा देण्यासाठी मुंबई इंडियन्सच्या संघाला अनफॉलो केलं होतं. आता मुंबई इंडियन्सची साथ सोडल्यानंतर रोहित शर्मा पुढे तीन पर्याय असल्याचं म्हटलं जात आहे. दिल्ली कॅपिटल्स, सनरायझर्स हैदराबाद किंवा पंजाब किंग्स या संघाकडून रोहित शर्मा खेळण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.